आलेल्या सर्व आलेल्या सर्व समाज बांधवाचा आम्ही प्रत्येक समाजाने आम्हाला जे स- सहकार्य केलं, आम्हाला प्रत्येक जातीने, प्रत्येक समाजाने आम्हाला मराठा आरक्षणाला मुंबईमध्ये अन्नदान केलं. आम्हाला सर्वांचा सपोर्ट मिळाला म्हणून मराठाला आरक्षण मिळालं. मराठा समाज हा सर्व समाजाचा ऋणी आहे आणि यापुढे आमचा समाज सर्वांना घेऊन पुढे चालला आहे. सर्वांनी आम्हाला जे मदत केलं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, आभार.
आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कसं वाटतंय?
गोड गोड वाटतंय.
आता कसं वाटतंय?
गोड गोड वाटतंय.
अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.